मित्रांनो, आज आपण अशा प्रोजेक्टबद्दल माहिती घेणार आहोत ज्यामुळे मुंबईकर आणि ठाणेकर दोघांनाही दिलासा मिळणार आहे. होय, आपण बोलतोय बहुप्रतीक्षित ईस्टर्न फ्रीवेच्या एक्सटेन्शनबद्दल, ज्यामुळे मुंबई ते ठाणे प्रवास होणार आहे सिग्नल फ्री आणि फक्त 30 ते 35 मिनिटात पूर्ण. मित्रांनो, गेल्या कित्येक वर्षापासून मुंबईपासून ठाण्याला जाणाऱ्या प्रवाशांना प्रचंड वाहतूक कोंडी, वेळेचा अपव्यय आणि मानसिक तणाव याचा सामना करावा लागत होता. चेंबूर ते मुलुंड किंवा ठाणे हे अंतर पार करायला अनेकदा ट्रॅफिकमुळे 90 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागत होता. पण आता MMRDAने एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. MMRDAने या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला सुरुवात केली आहे आणि आज आपण पाहणार आहोत या प्रकल्पाची संपूर्ण माहिती, त्याचे फायदे आणि आपल्या दैनंदिन जीवनात होणारा परिणाम. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. ईस्टर्न फ्रीवेचा इतिहास आणि गरज. सर्वप्रथम जाणून घेऊया ईस्टर्न फ्रीवे म्हणजे काय. ईस्टर्न फ्रीवे हा 16.8 किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल आहे, जो CST जवळील PD melon रोडपासून चेंबूरच्या छेडानगरपर्यंत जातो. हा मार्ग पूर्णपणे सिग्नल फ्री आहे आणि दक्षिण मुंबईतून बाहेर पडणाऱ्या गाड्यांना जलद गतीने शहराबाहेर जाण्यास मदत करतो. 2014मध्ये याचे उद्घाटन झाले आणि तेव्हापासून हजारो लोक याचा फायदा घेत आहेत. पण एक मोठी अडचण राहिली, ती म्हणजे चेंबूर नंतरचा प्रवास. कारण पुढील मार्ग म्हणजेच मुलुंड, भांडूप, विक्रोळी, ठाणे या दिशेने जाणाऱ्या गाड्यांसाठी अजूनही सिग्नल, वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांचा सामना करावा लागत होता. या समस्येमुळे वेळ वाळतो, पेट्रोल वाया जातं आणि शहरातलं ट्रॅफिक अधिक वाढतं. या सर्व अडचणी लक्षात घेऊन MMRDAने निर्णय घेतला की ईस्टर्न फ्रीवेचा विस्तार करून तो थेट ठाण्यापर्यंत नेण्यात यावा. आता आपण नवीन विस्तार प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहूया. सुमारे 12.955 किलोमीटर म्हणजे जवळपास 13 किलोमीटर लांबीचा हा एलिव्हेटेड रोड असणार आहे. मार्ग असेल छेडानगर घाटकोपरपासून सुरू होऊन हा एलिव्हेटेड रोड थेट आनंदनगर ठाणेपर्यंत जाणार आहे. यामध्ये महत्त्वाचे भाग म्हणजे विक्रोळी, भांडूप, नाहूर, मुलुंड हे सगळे व्यापले जाणार आहेत. या मार्गाची रचना अतिशय आधुनिक असणार आहे. 40 मीटर रुंद, दोन बाजूंना प्रत्येकी 3 लेन म्हणजे एकूण 6 लेन, मधोमध व्हेंटिलेशन आणि डिवायडर, तसंच प्रत्येक इंटरचेंजसाठी एक्झिट पॉईंट असणार आहेत. या प्रकल्पासाठी एकूण खर्च 2682 कोटी इतका अपेक्षित आहे. यामध्ये civil work, land acquisition, structural safety, traffic management system या सगळ्याचा समावेश आहे. नवयुग इंजिनिअरिंग कंपनी लिमिटेड या कंपनीकडे हे काम सोपवण्यात आलं आहे. ही कंपनी याआधी अनेक महत्त्वाचे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. सध्याचा अपडेट बघायचा तर जुलै 2025 पर्यंतचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. सध्या बॅरिकेड बसवणे, पिलरचे फाउंडेशन खोदणे, वाहतुकीसाठी डायव्हर्जन तयार करणे अशी प्राथमिक कामे वेगात सुरू आहेत. प्रत्येक 2 किलोमीटरवर एक आपत्कालीन एक्झिट पॉईंट, CCTV कॅमेरे, डिजिटल ट्रॅफिक सिग्नल, अंधाऱ्या भागांसाठी LED lighting याचा समावेश असेल. आता या प्रकल्पामुळे होणारे फायदे जाणून घेऊया. सर्वात पहिलं म्हणजे वाहतूक कोंडी कमी होईल. घाटकोपर ते ठाणे दरम्यान सध्या असलेली जड वाहतूक हे अनेक प्रवाशांसाठी डोकेदुखीचं कारण आहे. या नवीन एलिव्हेटेड मार्गामुळे सगळ्या लांबच्या आणि जलद प्रवास करणाऱ्या गाड्यांना सिग्नलशिवाय मार्ग मोकळा मिळणार आहे. प्रवासाचा वेळ कमी होईल. मित्रांनो, सध्या घाटकोपर ते ठाणे हा प्रवास 70 ते 80 मिनिट लागतो, पण हा नवीन मार्ग सुरू झाल्यावर वेळ फक्त 30 ते 35 मिनिटावर येईल.
इंधन आणि वेळेची बचत. कमी वेळ म्हणजे कमी इंधनाचा वापर, यामुळे आर्थिक बचत सुद्धा होणार आहे. मोठ्या प्रमाणावर पेट्रोल डिझेलचा अपव्यय रोखला जाईल. पर्यावरणपूरक बदल. ट्रॅफिक कोंडीमुळे होणारे कार्बन उत्सर्जन कमी होईल. परिणामी मुंबईतील वायू प्रदूषणाचे प्रमाण कमी होईल आणि पर्यावरणाला फायदा होईल. आर्थिक घडामोडींना चालना. मुंबई ठाणे दरम्यानचा प्रवास जलद झाल्यामुळे दोन्ही शहरांमधील उद्योगधंदे, ऑफिसेस, मालवाहतूक आणि सेवा क्षेत्र यामध्ये वाढ होईल. स्थानिक रोजगार निर्मिती. या प्रकल्पादरम्यान अनेक स्थानिक कामगारांना रोजगार मिळणार आहे, जे कामगार वर्गासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, ईस्टर्न फ्रीवेचा विस्तार ही फक्त सुरुवात आहे. त्यानंतर आणखी बरेच महत्त्वाचे प्रकल्प प्रस्तावित आहेत, त्यावर एकदा नजर टाकूया. आनंदनगर ते साकेत उड्डाणपूल हे दुसरं मोठं काम असून 8.24 किलोमीटर लांबीचा हा एलिव्हेटेड फ्लायओव्हर असेल. याचा खर्च 1847 कोटी एवढा असेल. यामुळे ठाण्यातील साकेत, घोडबंदर आणि ठाणे बोरिवली लिंक मार्ग चांगले जोडले जातील. ठाणे कोस्टल रोड 13.5 किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड ठाण्याच्या पूर्व आणि पश्चिम भागांमध्ये जलद गतीने वाहतूक करण्यासाठी तयार होतो आहे. याचा खर्च 2727 कोटी आहे आणि हा ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने MMRDA कडून राबवला जात आहे. नवीन मेट्रो प्रोजेक्टसोबत समन्वय. मित्रांनो, ईस्टर्न फ्रीवे एक्सटेन्शन हा मेट्रो लाईन 4 आणि 5 यांच्याशी समन्वय साधत आहे. भविष्यामध्ये सुसाट ट्रॅफिक आणि स्मार्ट कनेक्टिव्हिटी हे आपल्याला एकत्र दिसणार आहेत. मित्रांनो, आपण पाहिलं की ईस्टर्न फ्रीवे हा फक्त विस्तार प्रकल्प नसून तो मुंबई आणि ठाणेकरांसाठी एक नवीन दृष्टिकोन घडवून आणणार आहे. या प्रकल्पामुळे फक्त प्रवासाचा वेळच कमी होणार नाही, तर वाहतुकीचं व्यवस्थापन सुधारेल, पर्यावरणाला मदत होईल आणि आर्थिकदृष्ट्या संधी निर्माण होतील. MMRDAने हे मोठं पाऊल उचललं आहे. अशा प्रकल्पांमुळे आपल्या महानगराची ओळख खरंच स्मार्ट सिटी म्हणून निर्माण होते आणि आपण त्याचा भाग असणे अभिमानास्पद आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.